Order, order. ह्या केसमधील परिस्थितीजन्य पुरावे आणि आतापर्यंत झालेल्या साक्षी पुराव्यावरून रंजनाचा खून गळा दाबून करण्यात आल्याचं सिद्ध होत आहे. इंडियन पिनल कोड दफा तीनशे दोन अंतर्गत हा खून निलेशनेच केला असल्यामुळे आरोपी निलेश यास हे कोर्ट जन्मठेपेची शिक्षा सुनावत आहे. Court is adjourned.
नाही नाही, मी मी तो खून केलेला नाहीये साहेब. आई आई आई, मी तो खून केलेला नाहीये. आई आई, तो खून नाही केला. आई, मी तो खून नाही केलाय. आई.
नाही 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 नाही. अरे तू काय इन्स्पेक्टर, अरे जगातल्या कुठला जेल मला आता तुझ्या जेलमध्ये नाही थांबवू शकत. अरे चार वर्ष, चार वर्ष वाट पाहिली मी, चार वर्ष, आणि फक्त एवढ्यासाठी की माझी प्रेयसी रंजना हिच्या खुनाचा आरोप माझ्यावर केला आणि मला मला जन्मठेप दिले तुम्ही. पण नाही, मी माझं निर्दोषत्व सिद्ध करणार आहे. हो, आणि तेवढ्यासाठी या जेलमधून फरार झालेला आहे. पण हा कोणी कोण आहे आणि काय आहे याच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय आता हा निलेश शांत बसणार नाही. हा निलेश आता तुझ्यापर्यंत आलाच म्हणून समज, आलाच म्हणून समज.